आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री M. A. Navlekar साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने संघाच्या ताराबाई पार्क येथील कार्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे व संचालकांनी प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन केले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, बापूंनी नेहमीच लोकांना सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवला. बापूंचे हे विचार केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला नेहमीच मार्गदर्शन करत आले आहेत आणि यापुढेही करत राहतील. जगाला अहिंसेचा संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या विचाराने देशाला स्वातंत्र्य मिळाले, तर साधेपणा आणि विनम्रतेचे प्रतीक असलेले लालबहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा देऊन जवान आणि शेतकऱ्यांचा सन्मान केला. अशा या थोर व्यक्तीचे देशाच्या जडणघडणीमध्ये लाख मोलाचे योगदान असल्याचे सांगितले. गोकुळचे संचालक अजित नरके यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर PJ. Salunkhe, doctor Prakash Dalvi, संकलन व्यवस्थापक SV. Turumbekar, Dattatray Waghre, BR. Patil, BS. Mudak Shivale, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदुम, अशोक पुणेकर, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.